या तालुक्याचे भाग्यविदाते स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेब स्वर्गीय काकासाहेब साळुंके पाटील साहेब यांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो या तालुक्याचे आणि स्वर्गीय कोळेकर महास्वामीजी स्वर्गीय बाबासाहेबजी देशमुख स्वर्गीय विलासराव देशमुख स्वर्गीय जगन्नाथ कोळेकर स्वर्गीय बाबा, बाबा पटेल तमो स्वर्गीय किशन कोळीकर साहेब स्वर्गीय आनंद अल्दर स्वर्गीय सोपान सरकर आणि स्वर्गीय नारायण तात्या यांच्या पुण्यस्मृतीस्वी एक विनम्र अभिवादन करतो या विजय सभेसाठी उपस्थित सन्माननीय दीपक गाभा सन्मान्य सन खंडूदा सातपुते मंचावरील आणि समोर बसलेले या तालुक्यातली सर्व सन्माननीय व्यक्तिमत्व सर संस्थेचे अधिकारी तालुक्यातल्या गावांचे सरपंच उपसरपंच विविध विकास सोसायटीचे चेअरमन व्हाईस चेअरमन संचालक मंडळ ग्रामपंचायतीचे सदस्य तंटामुक्तीचे आजी माझे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व नीती मंडळी सांगोला तालुका विकास सा आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व विजय उमेदवार सर्वांना माझा नमस्कार स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना निवडणुका झाल्या निकाल लागल्यानंतर एक आपल्याला महामंत्र दिला होता की विजयाने कधी हुरळून जायचं नाही आणि पराभवाने कधी खचून जायचं नाही आज निकाल नऊ तारखेला लागला अनपेक्षित एक निकाल लागला तो म्हणजे सन्मान्य यशदादांचं अल्पशा मताने त्यांचा पराभव झाला ही विजय सभा घेत असताना आणि नऊ तारखेपासून आजपर्यंत आपल्याला माहीत आहे की ज्यावेळेस आघाडीमध्ये नेते मंडळी असतात आणि ना अनपेक्षित अपेक्षित निकाल लागतो त्यावेळेस आनंद साजरा करत असताना एका डोळ्यामध्ये आनंद असो असतात आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये दुःखाचा असू असतात शेतकरी कामगार पक्षाला सन्मानित दीपक आबांनी पंचवीस तीस वर्ष आबासाहेबांसोबत काम करत असताना साथ दिलेले हे कदापिही हे शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विसरलेलं नाही आणि भविष्यातही आपण विसरणार नाही आपण जसं आपल्या कुटुंबाला दुःख आहे त्याच्यापेक्षा कित काही पटीनं देशमुख कुटुंबाला आणि त्यासोबत शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना झालेलं हे दुःख आहे काळामध्ये हे उदय निश्चितपणे शेतकरी कामगार पक्षाने आठवले गट भरून काढेल हा या विजय सभेमधून माझा आणि शेतकरी कामगार पक्षाचा हा शब्द असेल निवडणुका झाल्यानंतर बऱ्याचशा गावामध्ये बऱ्याचशा घटना घडल्या मी तरुण आहे या उपस्थित सभेत उपस्थित असणाऱ्या आघाडीतल्या सर्व तरुण सहकाऱ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे हा तालुका हा राज्याला एक आदर्श तालुका म्हणून स्वर्गीय आबासाहेबांनी आणि सन्मान्य दीपक आबांनी ती ओळख करून दिलेली आहे ह्या घटना घडत असताना कोणी जाणून बुजून ह्या घटना घडवत नसतं परिस्थितीनुसार काही लोक त्या पद्धतीने वागतात स्वर्गीय आबासाहेबांनी साठ वर्ष राजकारण करत असताना प्रचंड कठीण परिस्थितीला सामोरे जात असताना संयमाने ती परिस्थिती हाताळली आणि त्यांच्याकडून आपल्याला त्यांचे विचार जपत असताना मी तरुण आहे माझंही रक्त लय सळसळत पण ज्यावेळेस आपल्या अंगावरती गुलाल पडतो त्यावेळेस आपली जबाबदारी वाढलेली असती ज्या जनतेने आपल्याला मतदान केलंय ज्या कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस करून आपल्याला निवडून दिलेला आहे पंचायत समितीचे नऊ उमेदवार चांगल्या मताने यशस्वी झालेले जिल्हा परिषदेचे तीन उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून आलेले आहेत आबा या सांगोला तालुका विकास आघाडीचा एक पॅटर्न तयार झाला आणि सांगोला तालुका विकास आघाडी महिलांचा किती चांगला सन्मान करू शकते याचं उत्तम उदाहरण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या उमेदवारामध्ये दहा उमेदवार महिलांचे होते म्हणजे गटात दोन आणि घरामध्ये आठ एकवीस मध्ये दहा उमेदवार दहा जागा ह्या महिलांच्या होत्या त्यामध्ये आपल्या विकासाघाडी करून सात महिला उमेदवार आपण निवडून दिलेले त्याच्यामुळे सांगोला तालुका विकास आघाडी महिलांचा मा माता भगिनींचा काय सन्मान करते हे तालुक्याला समजलेलं आहे या ठिकाणी तरुण सहकार्यांना माझी विनंती आहे बाबानो घटना घडत असतात विधानसभेला सुद्धा बऱ्याचशा गावांमध्ये घटना घडल्या या आपल्या गुलामध्ये बऱ्याचशा अदृश्य शक्तींनी मदत केलेली असते नाव घेणं उचित नाही कारण करें राजकारणच त्याला नाव आहे राजकारण कोणत्या कारणाने कोण कधी कशासाठी मदत करतो हे उघड करायचं नसतं मगाशी भुसटची कल्पना गजेंद्र भाईने दिलेली आहे पण आपल्याला साहेबांनी एक विचार दिला काका साहेबांनी एक विचार दिला आणि त्याचा जपवणूक करणं जपण ती विचार जपणे आपली नैतिक जबाबदारी आहे त्याच्यामुळं सोशल मीडियाला चुकीच्या पद्धतीने कमेंट करणं चौकामध्ये चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य करणं हे माझ्या सहित सर्वांनी टाळायचंय एवढी माझी कळकळीची विनंती आहे न्याय प्रक्रिया पोलीस खात आहे ते त्यांच्या त्यांच्या मदतीने काम करतील पण मी प्रचाराच्या सभेतून सांगितलं होतं आणि तुम्हाला सांगतोय तुमची सर्वस्वी जबाबदारी बाबासाहेब देशमुखची आहे आणि बाबासाहेब देशमुख पूर्णपणे पूर्ण प्राप्तीय तुम्हाला मदत करेन कसल्याही कठीण परिस्थितीत मी खूप फाटका माणूस आहे पण माझ्या ते धाडस आहे आणि माझ्या स्वर्गीय आबासाहेबांचा विचार आहे ज्या लोकांनी तीन तीन चार चार पिढ्याने हा विचार जपण्यासाठी कष्ट घेतलाय स्वर्गीय आबासाहेबांनी रात्रीचा दिवस करून हा विचार जपलाय या तालुक्यातली जनतेची सेवा केलेली आहे आणि तो विचार जपण्याची माझी जबाबदारी आहे आणि तुमची सेवा करण्याची माझी जबाबदारी आहे आणि आपल्याला साहेबांना ज्या पद्धतीनं सन्माननीय दीपक आबांनी सहकार्य केलं त्याच पद्धतीनं आज दीपकाबा आपल्या सोबत आहेत खंडूदात आपल्या सोबत आहे आम्ही तिघही तुमच्या सेवेसाठी कायम तत्पर असू हा माझा शब्द आहे राहिली गोष्ट वीज पाणी आणि इतर प्रश्न विधानसभेचं अधिवेशन तेवीस तारखेला चालू होणार आहे तुमचे जे काही प्रश्न असतील याच्या व्यतिरिक्त सुद्धा जे काही प्रश्न असतील ते निश्चित सोडवण्याची जबाबदारी आम्ही दोघं घेतोय तुमचे प्रश्न मला साधा मॅसेज करून जरी पाठवले तरी निश्चितपणे त्या प्रश्नावरती आम्हाला आवाज हा विधानसभेमध्ये उठवला जाईल हा शब्द मी आपल्याला देतो आणि त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांनी आपल्याला सहकार्य केलेला आहे मी उल्हासदा येत आहेत पक्ष पक्षप्रवेश करण्या अगोदर सुद्धा आम्ही त्यांना विनंती केली होती की बाबा माझा अनो मी लय राजकारण पण मी जीवाला जीव देणारा माणूस आहे माझ्यासाठी माझ्या आपल्या पक्षासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतलं त्यांच्यासाठी माग पुढे जाऊन मी तुमचा मान सन्मान करण्याची जबाबदारी घेतोय त्यांना अनुभव घेणं गरजेचं होत तुम्ही डोळे झाकून कुणावर तरी प्रेम केलं पण तुमच्या पदरात निराशा आली भविष्य काळामध्ये तुमचं जे काही नुकसान झालं असेल मानवनाच ते निश्चितपणे भविष्य काळात शेका पक्ष भरून काढेल फक्त आणि फक्त एका पक्षामध्ये जो कोणी संयमाने वागतो त्याच्या पदरामध्ये निश्चितपणे एक पाऊल परिस्थितीनुसार पाठिंबा त्याला भविष्यकाळामध्ये चार पावलं पुढे टाकण्याची संधी शेतकरी कामगार पक्ष आणि दीपकाबा गट आठवले गट देईल हा विश्वास आपल्या सर्वांना देतो सर्व विजय उमेदवारांना माझी विनंती आहे तुम्ही बरेचसे उमेदवार यामध्ये नौखे आहेत जे कोणी तुमच्याकडे मदतीसाठी हात मारेल तुम्हाला फोनवरन फोन, फोन करतील घरी येतील सर्वांच शांतपणे ऐकून घ्या सर्वांना प्रेमाने बोला आणि त्यांच्या जबाबदाऱ्या खांद्यावरती घेऊन उचलण्याची जबाबदारी तुमची ज्या दिवशी गुलाल पडला त्या क्षणापासून तुमची जबाबदारी कुणीही आपापल्या जबाबदाऱ्या अंगावरती घेऊन त्या पूर्ण कराव्या कोणीही त्या झटकून देऊ नये एवढी कळकळीची विनंती आहे यामध्ये जवळजवळ काही उमेदवार आपले पराभूत झालेले त्यांनाही तालुका विकास आघाडीचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून आपल्या माध्यमातून आणि या सभेमधून विनंती करतो की अजिबात खचून जाऊ नका भविष्य काळामध्ये ती सांगोला तालुका आघाडी मी असेल सन्मान्य दीपकाबा असतील सन्मान्य खंडू दाते आणि त्यांचे आठवले ग्रुप असेल निश्चितपणे या पराभवाची उणीव भविष्यकाळात आमच्याकडून भरून काढली जाईल हा विश्वास आपल्याला देतो आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि या तालुक्याला आणि जिल्ह्याला हा कोळागड शेतकरी कामगार पक्षाचा आणि सांगोला तालुका विकास आघाडीचा बाले किल्ला आहे हा परत एकदा तुम्ही शिद्ध केला त्याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतलं ज्यांनी पुढे येऊन काम केलं ज्यांनी अदृश्यपणे आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचं जीवनभर मी ऋणी राहील हा विश्वास तुम्हाला देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भेम लाल सलाम